नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आपल्या सगळ्यांच्या घरी गौरी आणि गणपतीचे आगमन झालेले आहे. तर आज आपण गौरी गणपतीसाठी मस्त स्पेशल पदार्थ बनवणार आहे, जो की महाराष्ट्रात प्रत्येक सणाला हा पदार्थ बनवला जातो. तर मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे विदर्भातील स्पेशल साखर पुरणपोळी कशी बनवायची ही रेसिपी. तर चला जास्त वेळ न घेता पटकनच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. एक ग्लास मी इथे चना डाळ घेतलेली आहे, म्हणजेच की हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे. मी या ठिकाणी विकतची घेतलेली आहे, तुम्ही या ठिकाणी घरचीसुद्धा वापरू शकता. तर बघा मंडळी, सोबतच आपल्याला पटकनच असा कुकर घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये संपूर्ण डाळ टाकून घ्यायची आहे, कारण की आपण डाळ हे विकतची वापरत आहे तर त्याला पॉलिश असतं थोडं आणि ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असतं. त्यामुळे आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे डाळीला आणि त्यानंतरच आपल्याला डाळीला शिजवायचं आहे. तर बघा, एक ग्लास डाळ घेतलेली होती तर दोन ग्लास आपल्याला या ठिकाणी पाणी टाकायचं आहे, कारण की मी कटाची आमटीसुद्धा बनवणार आहे, थोडंसं पाणी मला लागेल यातलं, तर त्यामुळे मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर तुम्हाला जर या ठिकाणी कटाची आमटी बस बनवायची नसेल तर दीड ग्लास पाणी टाका, थोडीशी चिमूटभर हळद टाका आणि थोडंसं तेल टाका. तेलाचा वापर नाही केला तरी चालेल, पण डाळ जे आहे ते शिजून मस्त सॉफ्ट तयार होतं होते, त्यामुळे आपल्याला टाकायचं आहे थोडंसं तेल टाका किंवा तूप टाका. मस्त अशा पाच शिट्ट्या होऊ दिलेल्या आहे आणि पाच शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली डाळ मस्त पूर्णपणे शिजलेली आहे. मी तुम्हाला हातावर घेऊन सुद्धा दाखवते डाळ कशा प्रकारे आपली शिजलेली आहे. तर डाळ छान मस्त अशी शिजून घ्या आणि त्यानंतर आपल्याला पटकन असं मस्त झणझणीत पुरण बनवायचं आहे. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी आपली डाळ मस्त अशी शिजून तयार झालेली आहे. तर या डाळीमधलं आता मी संपूर्ण पाणी हे छान मस्त असं चाळणीने काढून घेणार आहे, कारण की मला बनवायची आहे आमटी, त्यामुळे यातलं मी सगळं संपूर्ण पाणी काढून घेणार. आणि हो मंडळी, तुम्ही आतापर्यंत जरी माझा व्हिडिओ पाहत असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चुटकीला सपोर्ट करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मंडळी मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर घेऊन येत असते आणि मला खूप जास्त इंटरेस्टसुद्धा आहे. तर बघा, पाणी संपूर्ण मी काढून घेतलेलं आहे मंडळी आणि त्यानंतर आपल्याला मॅशर घ्यायचा आहे आणि मॅशरनी छान मस्त याला मस्त असं बेटरसारखं तयार करायचं आहे, छान मॅ मॅश करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या ठिकाणी थोडासा हाताला जोर देऊन आपल्याला याला मॅश करायचं आहे. आणि हो मंडळी, जसं आपण पाट्यावर पुरण वाटतो मी तसंच मॅश करणार आहे. पूर्णपणे मी असं एकदमच बारीक करणार नाही आहे याला, कारण की ही पद्धत माझ्या आजीच्या पद्धतीने मी तुमच्यासोबत पुरणपोळी शेअर करत आहे. त्यावेळेच्या बाया थोडेसे असे बारीक बारीक कणसुद्धा डाळीत ठेवायचे, म्हणजे पुरणात ठेवायचे, तर त्यामुळे मी तशाच प्रकारे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, मॅशरने मिक्स केल्यानंतर मस्त मॅश केल्यानंतर या ठिकाणी आपण एक ग्लास डाळ घेतलेली होती तर एक ग्लास आपल्याला साखरसुद्धा वापरायची आहे. मी या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे साखरची पुरणपोळी.
आमच्या विदर्भात तर हमेशा साखरचीच पुड पुरणपोळी बनवल्या जाते मंडळी, कोणीही गुळाची पोळी बनवत नाही. त्यामुळे मी सुद्धा तुमच्यासोबत हीच पोळी शेअर करत आहे. कारण जास्त तर भागात मंडळी कोकण साईड किंवा अजून कोल्हापूर साईड या साईडनी आपले जी पुरणपोळी आहे त्यामध्ये गूळ टाकला जातो. पण जे आमची अमरावती साईड, अकोला साईड जे आहे त्या ठिकाणी तर विदर्भामध्ये, संपूर्ण विदर्भामध्ये अशाच प्रकारे पुरणपोळी बनवल्या जाते, म्हणजे साखरचीच. तर त्यामुळे मला तर गुळाची पुरणपोळी बनवणं थोडं वेगळं वाटतं. त्यामुळे तुम्ही जर या ठिकाणी गूळ टाकायचा असेल तर गूळ ज टाकला तरीसुद्धा चालेल. तर बघा पुरण हे संपूर्ण शिजलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चम्मच मस्त यात वेलची पूड टाकायचा आहे. तुम्ही या ठिकाणी जायफळसुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी नाही टाकलेलं आहे. तर इथे तुम्ही जायफळ आणि वेलची पूडसुद्धा टाका. तर बघा मंडळी, मस्त असं दाणेदार आपलं पुरण बनून तयार झालेलं आहे. मी याला जास्त एकदम मॅश केलेलं नव्हतं, थोडंसं दाणेदार पुरण ठेवलेलं होतं, त्यामुळे आपलं पुरण जे आहे ते मस्त असं दाणेदार बनलेलं आहे आणि खायला अप्रतिम अशी चव झालेली आहे मंडळी. तर बघू शकता आमच्याकडे तर असंही पुरण खाल्लं जातं मंडळी, वाटीत घेऊन पुरणपोळी बनवायची वाट तर नंतर पाहतात सगळे, पण असं सुद्धा पुरण खातात. तर बघा या ठिकाणी दोन वाटी मी मस्त असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे बारीक दळून आणलेलं पीठ आहे मंडळी. तुम्ही पण शक्यतो दा जे पीठ आहे ते बारीक दळलेलं घ्या आणि त्यानंतर चिमूटभर मस्त हळद टाकायची आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक चम्मच तूप टाकायचा. तूप हे आपण यासाठी टाकत आहे की जेणे की आपला जो उंडा आहे तो मस्त सॉफ्ट बनून तयार झाला पाहिजे. तर अशा प्रकारे जर पुरणपोळी तुम्हाला बनवायची असेल तर नक्की हे रेसिपी ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर चुटकीला कमेंट करायला बिलकुल विसरू नका. आणि जेही विदर्भातले लोक असणार, आपले व्हिडिओ पाहत असणार, आपले जे फ्रेंड्स आहेत त्यांनी नक्की चुटकीला सपोर्ट करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, तुमच्या घरीसुद्धा अशीच पुरणाची पोळी बनवतात का ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा आपल्याला छान मस्त असा डो तयार करून घ्यायचा आहे आणि आपल्याला मस्त सॉफ्ट अशी पुरणाची पोळीसुद्धा बनवायची आहे. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी मी आता जो डो आहे तो छान असा तयार करून घेत आहे आणि तयार केल्यानंतर मस्त असा पाच ते सहा मिनिट त्याला रेस्ट करण्यासाठी ठेवून देणार आहे. कारण की आपली जे कणिक आहे जितकी सॉफ्ट बनणार तितकी छान तुमची पुरणाची पोळी फुगणार आणि मस्त बनून तयारसुद्धा होणार. तर बघू शकता या ठिकाणी आपला डो तयार झालेला आहे मस्तपैकी असा. आता आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे आणि यावर ठेवायचं आहे. तर यामध्ये हवा गेली नाही पाहिजे, त्यासाठी तुम्ही ही वाटी ठेवू शकता आणि किंवा डब्यातसुद्धा ठेवलं तरी चालेल. तर बघा पाच ते सहा मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता कणकीला जे आपली कणिक आहे, गव्हाचं पीठ आहे, हे मस्त छान असं मऊ लुसलुशीत झालेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला थोडंसं हाताने अजून छान असं मिक्स करायचं आहे, म्हणजेच की असा थोडंसं हलक्या हाताने छान असं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. तर मी पुरण जे आहे ते एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवलेलं होतं अर्ध्या घंट्या आधीच. तर तुम्ही बघू शकता हे आपलं दाणेदार पुरण आहे, मस्त बनून तयार झालेलं आहे आणि आता आपल्याला याचा मस्त असा गोल गोळा तयार करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हे पुरण मी छान असं दाणेदार बनवलेलं आहे, बिलकुलही याची बारीक पेस्ट बनवलेली नाही आहे. तर या ठिकाणी बघू शकता मंडळी, हाताला थोडंसं तूप लावून घ्या आणि एक मस्त मोठा असा गोळा तयार करून घ्या. जो आपलं जे पुरण आहे त्याचा गोळा तयार करून घ्या. तर विदर्भामध्ये अशाच प्रकारे बनवल्या जाते, तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा आपल्याला हाताने छान मस्त असा गोळा तयार करायचा आहे मंडळी. आणि हो मंडळी, तुमची आई किंवा तुमची बहीण किंवा तुमचे जे जितकेही फ्रेंड सर्कलमध्ये आहेत ते सुद्धा कसे पुरणपोळी बनवतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा आपण एक गोळा पुरणाचा तयार केलेला आहे. आता आपल्याला कणकीचा गोळासुद्धा एक काढून घ्यायचा आहे आणि छान मस्त त्यामध्ये आता आपल्याला पुरण भरायचं आहे. तर मी हे संपूर्ण साहित्य बाजूला ठेवून आपला पोळपाट घेणार आहे आणि त्यावर तुम्हाला पोळी लाटून दाखवणार आहे कशा प्रकारे मस्त अशी आपली पोळी बनून तयार होणार आहे. तर बघू शकता मंडळी, सॉफ्ट असा उंडा तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गोळा घ्यायचा आणि मस्त असा त्या, त्या, त्यामध्ये आपल्याला भरायचा आहे. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपल्याला बनवायचं आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा बरं, बिलकुलही म्हणजे व्हिडिओ स्किप करू नका आणि नक्की ही रेसिपी तुम्ही सुद्धा ज्यांना गरज आहे त्यांना शेअरसुद्धा करा. तर बघू शकता आपला जो पोळपाट आहे त्यावर थोडंसं पीठ टाकून घ्या आणि हाताने अशी चाकोली तयार करा, कारण की हाताने तुम्ही चाकोली तयार करणार तर खूप इझी पडणार तुम्हाला पुरणपोळी लाटायला किंवा बनवायला. तर मी तर अशाच प्रकारे बनवते मंडळी, मी सुद्धा माझ्या आईकडूनच शिकलेली आहे आणि माझ्या आईनेच मला ही पुरणपोळी बनवणं शिकवलेली आहे. तर बघू शकता आपले जे पुरण आहे ते मस्त आपण यामध्ये भरलेलं आहे. मी हाताने अजून पुरणला छान असं सॉफ्ट बनवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये पुरण भरलेलं आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला पुरण असं हाताने मस्त छान भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याची पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. तर बघा पुरणचा कलरसुद्धा खूप छान दिसत आहे मंडळी आणि पोळीसुद्धा आपल्याला अशा अशा प्रकारे बनवून घ्यायची आहे. तर बघा या ठिकाणी मी हाताने असं फिरवत आहे आणि पुरणालासुद्धा अंतर दाबत आहे. तर जो वरचा भाग असतो तो बिलकुल आपल्याला तोडून घ्यायचा नाही, कारण की तुम्ही तोड तोडून घेतला तर आपला उंडा कमी पडतो आणि पोळी फाटायची खूप जास्त शक्यता राहते. तर त्याला आपल्याला असं वरती घ्यायचं आणि हातानेच असं छान असं दाबून घ्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी मस्त असं आपलं झ तयार झालेलं आहे. आता आपल्याला हातावरच थोडीशी अशी चाकोली बनवून घ्यायची आहे आणि त्यानंतर मस्त याची पोळी तयार करायची आहे. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपल्याला हातावर चाकोली तयार करायची आहे आधी, कारण की अशा प्रकारे केल्याने आपलं जे पुरण आहे पोळीमध्ये भरलेलं ते संपूर्ण असं फैलून जाते पोळीमध्ये आणि त्यानंतर मस्त अशी आपली पोळी लाटल्या जाते आणि बिलकुलही फाटत नाही. तर बघा मंडळी, या ठिकाणी आता आपलं मस्त झालेलं आहे पोळी बनवण्यासाठी. तरीसुद्धा मी हाताने थोडंसं असं दा म्हणजे त्याला प्रेस करत आहे आणि त्यानंतर आपण आता बेलण्याने लाटून घेऊया आपली पोळी पुरणपोळी. तर पुरणपोळी हे महाराष्ट्रात सगळ्यांनाच आवडते मंडळी आणि दुसऱ्या भागातसुद्धा ही पोळी बनवल्या जाते कारण की त्यांनासुद्धा आवडते. आणि हो मंडळी, तुम्ही जर कर्नाटकामध्ये असाल तर अशाच प्रकारे कर्नाटकामध्ये सुद्धा अशा प्रकारे पोळी बनवल्या जाते. फक्त इतकंच की त्यामध्ये खोबऱ्याचं किस टाकल्या जातं, जे ओलं खोबरं राहते ते टाकतात. तर बघा आपली पोळी मस्त बनवून तयार झालेली आहे. गोल गोल मी छान मस्त लाटून घेतलेली आहे आणि तुम्ही या ठिकाणी थिकनेससुद्धा पाहू शकता पुरणपोळीची, छान मस्त अशी झालेली आहे. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर तेल टाकाय म्हणजे तवा ठेवायचा आहे आणि त्यावर तूप टाकायचं आहे. तेल बिलकुलही टाकू नका, पण तुम्हाला तेल तूप आवडत नसेल तर तेल टाकलं तरीसुद्धा चालेल. तर बघा या ठिकाणी म्हणजे तुपाने तूप जेव्हा आपण टाकतो त्याने मस्त अशी सॉफ्ट पोळी बनून तयार होते. तर बघा मंडळी, टाकायच्या वेळेस थोडीशी माझ्या हाताला पोळी चिटकली आणि थोडासा भाग असा हे झाला पोळीचा, तर काही प्रॉब्लेम नाही, आपण दुसरी पोळी व्यवस्थित बनवूया. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी पोळी टाकून घेतलेली आहे. गॅसचा फ्लेम जो आहे तो मीडियम आहे, बिलकुल हाय फ्लेम करायचा नाही आहे, कारण की आपण लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि लोखंडी तव्यावर लवकर अशी शक्यता राहते की पोळी जळते. तर बघू शकता या ठिकाणी आपण पोळीला छान असं पलटी केलेला आहे. आजूबाजूनी मस्त असं तूप टाका, तूप आवडत नसेल तर तेल तेल टाका आणि मस्त अशी आपली पोळी आता फुगायला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पोळी बनवणार तर सगळे आवडीने खातील आणि यासोबत आमच्याकडे आमटी बनवल्या जाते किंवा दह्यासोबत, दुधासोबत किंवा तुपासोबतही हे पोळी खाल्ल्या जाते. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी आपली पोळी मस्त अशी छान फुगलेली आहे, टम्म फुगलेली आहे, बिलकुलही याला म्हणजे हे झालेलं नाही आहे, कुठून फाटलेली नाही आहे. तर बघा आपली पोळी मस्त अशी फुगल्यानंतर आता आपल्याला पलटी करायचं आहे, कारण की मागचा भागसुद्धा जडला नाही पाहिजे, त्यामुळे आपल्याला पलटी करून घ्यायची आहे पोळी आणि मस्त असं तूपसुद्धा लावून घ्यायचं आहे. तर तूप लावल्यानंतर बघू शकता मंडळी, आपल्या पोळीचा कलर मस्त असा छान दिसतोय आणि खूप छान मस्त अशी पोळी राहते. तर ही पोळी आपण एक ते दोन दिवस कधीही खाऊ शकतो मंडळी, कारण की आपण इथे तुपाचा वापर के करत आहे, तर तुपामुळे ही पोळी खराब होत नाही मंडळी. तुम्हीसुद्धा ट्राय करा की बनवायचं असेल तर मस्त तुपानीच पोळी बनवा. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी आपली पोळी एक झालेली आहे. मी दुसरी पोळीसुद्धा तुम्हाला अशाच प्रकारे बनवून दाखवते आणि ते पोळीसुद्धा मस्त टम्म फुगणारच आहे. तर बघा दुसरी पोळी मी ट्राय केला, थोडंसं व्यवस्थित टाकलेलं आहे, कारण की आधीची पोळी थोडीशी हाताला चिटकली होती, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे की थोडीशी वड पडलेली होती पोळीला. तर बघा दुसरी पोळी आपण टाकून घेतलेली आहे. ही पोळीसुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि सुरेख असा कलर आलेला आहे पोळीला आणि मस्त अशी होऊ द्यायची, दोन्ही साईडनी छान होऊ द्यायची मंडळी. आणि तूप लावायचं, तूप नाही लावलं तरीसुद्धा ही पोळी फुगणार, ही माझी शंभर टक्के खात्री आहे तुम्ही जर ही स्टेप फॉलो केली तर. तर ही पूर्ण रेसिपी जी आहे ते फक्त विदर्भातल्या लोकांसाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांसाठी आहे. कारण की मंडळी खूप भागात आपलं म्हणजे पुरण जे आहे ते गूळ क टाकून बनवलं जातं, पण अशी पोळीसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा साखर टाकून. हो, कारण की साखर थोडंसं आपल्या हेल्थला म्हणजे चांगलं नाही आहे, पण तरी कधी एखाद्या वेळेस आपण ही पोळी ट्राय करू शकतो. पण आमच्या विदर्भातले लोकं तर संपूर्ण ल जेही आहे ते साखरचीच पुरणपोळी बनवतात. आणि बघा आपल्या संपूर्ण पुरणपोळ्या बनवून तयार झालेल्या आहे, अप्रतिम अशा पोळ्या बनवून तयार झालेल्या आहे, कुठूनही पोळी फाटलेली नाही आहे आणि सुरेख कलरसुद्धा आलेला आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि गणपती आणि गौरीसाठी मस्त असा निवद द्या. तर बघा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते हातावर घेऊनसुद्धा पोळी मस्त अशी सॉफ्ट तयार झालेली आहे आणि मस्त दिसायलासुद्धा छान आणि खायला तर अप्रतिम चव. आणि तुम्हीसुद्धा या आणि पुरणपोळीची टेस्ट करून पहा. तर बघा मंडळी या ठिकाणी आपली पो पुरणपोळी बनवून तयार झालेली आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी, काळजी घ्या, आराम करा. आणि आता गणपती बसून आहे तर गणपतीमध्ये एन्जॉय करायला बिलकुल विसरू नका आणि चुटकीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. बाय बाय मंडळी.